मित्रांनो नमस्कार, आज एका नवीन ब्लॉग मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता उभा आहे शिवराज सेवा मंडळ कालवडे या चौकामध्ये. हा चौक आहे आपला आणि ह्या चौकाच्याच आग्नेय भागामध्ये हे आपलं सर्व एरिया आहे. तर बघा, आता ही तुती लावलेली आहे आपण कडन रस्त्याच्या कडेला. आता आपण जातोय तर ह्याकडून सुरुवातीला काही एंट्री नव्हती. या ठिकाणी मोठ्याच्या मोठं भिंत होती ह्या साईडला आणि आत घर होती. त्या बाजूनं दक्षिणेच्या साईडनं सगळं घराची तोंड होती. या साईडला वकिरंडा होता दहा वर्षापूर्वी, तो आपण बंद केलेला आहे. आता ही जागा अशी आपण रिकामी ठेवलेली आहे. त्यानंतर हे दोन सीताफळ खाऊन टाकलेल्या बिया होत्या, त्या उगवून आलेल्या होत्या आणि ह्याला कोणतंही खत वगैरे आम्ही काही देत नाही, पण ह्याला सीताफळ भरपूर लागतात. आणि आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस हनुमान जयंती आहे, गावची यात्रा आहे, त्यामुळे आलोय. उन्हाळा असल्यामुळं झाडाला जास्त इथं पाव पालवी नाहीये. ही एक वर्षापूर्वी लिंबाचं झाड लावलेलं आहे, सावलीसाठीच लावलेलं आहे. आणि हे लिंबाचं झाड आहे, ही ह्याला झाले तीन वर्ष झाले. सर्व आजूबाजूच्या गल्लीतली सर्व लोक पाडव्याला आपल्याकडूनच लिंबाचे झाडे घेऊन जातात. हे छत बनवलेलं आहे, जुगाड बनवलंय माझी कार लावण्यासाठी. आज मी कार तिकडे साईडला लावल्या, तुम्ही बघू शकता, कारण तिथं हे तुतीचं मस्तपैकी अं छप्पर तयार झालेलं आहे. तर या इकडे ह्या साईडची जागा दाखवतो मी तुम्हाला. हे आता आमचं आम्ही राहणार हे घर आहे शेजामध्ये आणि हे जी तुती आहे ह्या तुतीला जवळपास सोळा सतरा वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि हे मस्तपैकी आमच्या बहिणीनं लावलेली तुती आहे, त्यामुळे आम्ही आठवणीनं ही तुती आठवणीसाठी इथं लावलेली आहे आणि ह्याच्या झाड्या काढून साईडनं तुती केलेली आहे. या साईडला बघू शकता, ह्या साईडला आम्ही कपडे वगैरे वाळत घालण्यासाठी ही जागा आम्ही इकडे केलेली आहे. इकडे पण भरपूर आपली सगळी जागा शिल्लक आहे. वरती तुती आहे, ह्याच चिमण्या वगैरे सगळ्या तुती खायला येतात, चिमण्यांचा चिवचिवाट असतोय आणि एकदम छान वातावरण आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतो की इथून जर एंट्री आत केली तर हे घर आहे, पण मी तुम्हाला सविस्तर त्या भागातून दाखवतो. या आतून घर बघू शकता तुम्ही कशा रीतीने आहे. तर मी बाहेरून तुम्हाला अजून हे करून दाखवतो पूर्णपणे. तर या माझ्या बरोबर, कारण लहानाचं मोठं आम्ही ह्याच ठिकाणी झालेलो आहे, त्यामुळं इथली एनर्जी छान आहे. आमच्या आप्पा बसलेले आहेत मस्तपैकी झाडाच्या सावलीला, आहे का नाही? हा, आणि हे जे होतं ते दाखवायचं राहिलं. हे हे आहे ना, हे जुनं घर, एवढं जुनं घर म्हणजे आमचं एवढं ह्याच्यात आम्ही राहत होतो लहानपणापासून. हे हाय हे सेम आहे, पत्रा बदललेला आहे, फक्त इथली भिंत पडलेली आहे एवढ्यात. आणि एंट्री होती ह्या भागातून दक्षिणेकडून. आता हे सगळं रिकामं केलेलं आहे. या भागामध्ये मी आता मग गाडी लावली आपली, पण ह्या ठिकाणी हे झाड मी वाटरच्या आपल्या जागेमध्ये लावण्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि ह्या साईडला आमचा नरसोबा देव आहे. पूर्वजांच्या पासून आमचा हा नरसोबा इथे आहे. जुना नळ आमचा त्या कोपऱ्यातच होता. चला तर मंडळी, दाखवण्याच्या पाठीमागचं कारण कारण आपण जवळपास वयाच्या आता मी पस्तीस वर्ष झालं आपण इथं राहतोय. काय असेल ती प्रगती आपली सगळी तिथूनच केलेली आहे. तर आमचं घर कशा प्रकारे आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता असं घर जुनं, आता सगळ्यांच्या स्लाबचं घर झालेलं आहे, पण ह्या ठिकाणी एवढं चांगलं वातावरण आहे आणि मी तुम्हाला दाखवतोय घर कशा पद्धतीने आहे. तर ही एवढी जी जागा नुसती शिल्लक राहणारी आहे दिसते तुम्हाला, ही आम्हाला वाटून आलेली, म्हणजे एक जणालाच वाटून येईल एवढीच जागा अशी होती. त्याच्या पलीकडे तेवढीच आहे आणि साईडला तेवढीच आहे. तर अशा प्रकारे आहे. तर आता आपण आत घरामध्ये आपण बघत आहोत. या इथं एंट्री केल्यानंतर आता सध्या आमचं हा हॉल आहे. हे हॉल बघू शकता कशा प्रकारे आहे. आता यात्रेमुळे आम्ही हे पडदा काढून धुवायला टाकलेले आहेत. हा पत्रा आहे वरती आणि ह्या एवढी जागा आहे, त्याच्यामध्येच आम्ही सगळे राहत होतो. हे जुनं एकदम जुनं घर म्हणजे नाईन्टीनच्या ह्याच्यात आपण आता शूटिंग मध्ये बघत असतो तसं आहे. त्याच्यानंतर इथं आत आल्यानंतर हे आमचा आमचा देवारा आहे. इथं देवारा ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आमचं आमचं इथं हे आमचे सोनू बसलेले आहे, सोनूचे आजी आलेले आहे, त्यामुळं इथं आमचं बेड आहे. चला, त्यानंतर इथं आमचे कपाट वगैरे ठेवलेले आहेत. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे मी तुम्हाला इथं दाखवतो की आमची आई आहे इथे आणि कसे चुलीवरच्या पोळ्या कशा रीतीने बनवत्या बघा. बघा, हे आमचा भाचा आहे. आता दहावीची परीक्षा दिल्या. इकडे बघा कपाट घर वगैरे कसं हे केलेलं आहे. आणि हे आहे ते आमच्या आई चपात्या बनवत्या, पोळ्या बनवत्या. आणि ही चूल आहे आणि मस्त पैकी एक छोटा. आणि हे घर तुम्हाला पूर्णपणे असं चकाचक दिसत असेल बघा. तुम्हाला पण जाणवलं दिसलं असेल की हे जुनं घर आमचं कसं आहे गावाकडचं. ह्या दक्षिणेच्या दरवाजातून मी बाहेर आलोय आणि ह्या साईडला ही जागा सगळी रिकामी ठेवलेली आहे आम्ही. आणि पश्चिमेच्या साईडला पण अशी जागा इकडे भरपूर शिल्लक ठेवलेली आहे या ठिकाणी. आणि इकडून ही गाडी आपली आली, तर इतकी जागा आहे आपली. तर हे जुनं घर आहे आमचं. तर याच्यानंतर नवीन घर नंतर आपण कशा रीतीने आपण बांधतोय ते पण आपण बघणार आहोत. मस्तपैकी वारं घेत सोनू बसलेले आहे.
तर मित्रांनो, हे आहे आमचं गावाकडचं जुनं घर. तर तुम्हाला आमचं हे घर कसं वाटलं आम्हाला आवर्जून नक्की सांगा. आणि हे बघा, भरपूर एरिया आहेत आपल्या ह्या. तर ह्या ठिकाणी आता आपण नवीन सिस्टमनं नवीन सिस्टमनं म्हणजे फार्म हाऊस टाईप किंवा एकदम असं नॅचरली जे घर चांगलं वाटतं, म्हणजे आई वडिलांना सारवायचं घर आवडतं, त्या प्रकारे कसं करता येईल निसर्गरम्य वातावरण ठेवून तसं बांधणार आहोत. हे बघा, आमच्या आईला सारवायची सवय आहे. ही सगळं अंगण बंगण अंगण कसं सारवलंय बघा सगळं जमीन आणि हे आप्पा, आणि एकदम मस्त वाटतंय गावाला आलं की. ठीक आहे, तर हे माझं होतं गावाकडचं घर. काही दिवसात आपण एक नवीन छान घर इकडं या साईडला बांधणार आहोत.